देवेंद्र फडणवीस गणेश नाईकांच्या भेटीला गेलेले आहेत. म्हस्केंना उमेदवारी मिळाल्यानंतर गणेश नाईकांचे समर्थक हे नाराज होते. फडणवीसांना नाईकांच्या समर्थकांची नाराजी दूर करण्यात यश येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. sanjeev naik आंना तिकीट न मिळाल्यामुळे समर्थक चांगलेच नाराज झालेले आहेत. प्रतिनिधी शिल्पा नरवडे अधिकची माहिती देत आहेत. शिल्पा, देवेंद्र फडणवीस हे गणेश नाईकांच्या भेटीला गेलेले आहेत, यातून नाराजी दूर होणार असं वाटतंय का?
नक्कीच अमित, गेल्या 2 ते 3 दिवसापासून आपण नवी मुंबई शहरातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचे सूर उमटलेले पाहायला मिळत होते. कारण महायुतीचा जो उमेदवार आहे तो naresh mhaske यांची घोषणा झाली आणि त्यानंतर sanjeev naik इच्छुक असताना, सक्षम उमेदवार असताना त्यांचं नाव का डावलण्यात आलं, हाच नवी मुंबईतील भाजप कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता. आणि त्यांची जी नाराजी होती ती नाराजी दूर करण्यासाठी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नवी मुंबई शहरामध्ये आले होते. खारघरमध्ये सभा झाली आणि सभा झाल्यानंतर थेट गणेश नाईकांचं जे व्हाईट हाऊस आहे त्या व्हाईट हाऊसकडे रवाना झाले. आता सध्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गणेश नाईकांच्या व्हाईट हाऊसवर दाखल झाले असून भाजपचे कार्यकर्ते, माजी नगरसेवक असतील तसेच इतर कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, ते गणेश नाईकांचे समर्थक असतील, सर्व इथे जमलेले आहेत आणि आतमध्ये बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये नक्की काय चर्चा होते पाहणं महत्त्वाचं ठरेल आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गणेश नाईकांच्या समर्थकांची नाराजी दूर करण्यात यशस्वी होतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. अमित.
निश्चित, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी शिल्पा.